मी दिघे साहेबांना अपघाताच्या दिवसापासून पाहत आलोय आणि सगळं अनुभवलं सुद्धा आहे अपघातानंतरची परिस्थिती पाहिली तर त्यांच्या डोक्यावला मार लागला होता का तर नाही ते बेशुद्ध होते का तर नाही त्यांना मार कुठे लागला होता त्यामुळे मृत्यू होण्याचं कारण आहे का तर नाही जेव्हा त्यांना डिस्चार्ज देण्याची वेळ आली तेव्हा त्यांना अटॅक आल्याचं का दाखवलं म्हणून ठाण्यातली ज्येष्ठ मंडळी आजही म्हणतात की दिघे साहेबांचा घात झालाय त्यांना मारलं गेलंय दिगेनच्या घातपाताच्या घटनाक्रमाबाबत वेगवेगळ्या स्टोरी आहेत मी साक्षीदार होतो असं संजय राऊतांसारखं म्हणण्याचं माझं धारिष्ट नाहीये पण त्यांना कोणतं तरी इंजेक्शन दिलं होतं त्यामुळे हृदयात फुगा तयार झाला त्यामुळे अटॅक आला पॉइंट पाच द्यावं लागतं ते काहीतरी पाच इतकं दिलं वैद्यकीय भाषा आहे तर त्याच्या हृदयावर परिणाम होऊन मृत्यू झाल्याचं चा बोललं जातं त्याची चौकशी त्या काळात व्हायला पाहिजे होती पण आजही एकदा उघड झालं पाहिजे असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं आणि आनंद दिघे यांच्या मृत्यूवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहिलंय आनंद दिघेंचा मृत्यू सव्वीस ऑगस्ट दोन हजार ला झाला या दिवशी नेमकं काय घडलं होतं आनंद दिघेंच्या मृत्यूनंतर ठाण्यात दंगल का उसळली आणि दोन दशकानंतर ही दिघेंचा मृत्यू वादग्रस्त का ठरला जातोय जाणून घेवा या व्हिडिओच्या माध्यमातून रुग्णालयात दाखल होण्याआधी म्हणजे सव्वीस ऑगस्ट दोन हजार एक, एक कार अपघातात पाय फ्रॅक्चर झाला त्या अपघातात त्यांच्या पायाला जे फ्रॅक्चर झालं होतं त्यामुळे त्यांना ठाण्याच्या सुनीता देवी सिंघाण या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं सव्वीस ऑगस्ट दोन हजार एक ला सकाळी त्यांच्या पायावर शस्त्रक्रिया करण्यात आली आणि त्याच दिवशी संध्याकाळच्या सुमारास दिघेंना पहिला हार्ट अटॅक आला ही बातमी ठाण्यासह महाराष्ट्रात वाऱ्यासारखी पसरली आणि हॉस्पिटल बाहेर शिवसैनिक जमा होऊ लागले ही गर्दी वाढत होती आणि तेव्हा अजून एक बातमी आली ती म्हणजे आता साहेब आपल्यात राहिले नाही आहेत आनंदी पहिला अटॅक नंतर दहा मिनिटांनी दुसरा अटॅक आला आणि त्या दुसऱ्या अटॅकमध्ये त्यांचा मृत्यू झाला त्यांच्या मृत्यूनंतर शिवसैनिक बेभान झाले आणि दोनशे खाटांचं हे रुग्णालय पूर्णपणे जाळून टाकण्यात आलं होतं रुग्णालयातल्या डॉक्टर नर्सला कर्मचाऱ्यांना आधी रुग्णालयाच्या बाहेर काढण्यात आलं फ्रंटलाइन मासिकात छापलेल्या वृत्तानुसार या सगळ्या गोंधळात सहा महिन्याच्या एका बालकाचा आणि पासष्ट वर्षांच्या एका वृद्धाचा मृत्यू झाला कारण हॉस्पिटल जाताना सगळी इलेक्ट्रिसिटी बंद झाली त्यामुळे व्हेंटिलेटर बंद पडलं आणि व्हेंटिलेटरवर मरण पावले ठाण्यात ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी पोलीस देखील हतबल झाले होते गणपतीचे दिवस होते आणि पोलीस दल हे ठिकठिकाणी थीक पांगलेलं होतं बंदोबस्तासाठी त्यांची वेगवेगळ्या ठिकाणी नेमणूक करण्यात आली होती तसेच सिंगाणी हॉस्पिटलच्या बाहेर जमलेल्या गर्दीमध्ये प्रसार माध्यमांचे काही प्रतिनिधी होते सामान्य नागरिक सुद्धा त्या गर्दीमध्ये होते त्यामुळे त्यांच्यावर बळाचा वापर करण्याचा आदेश देणं पोलिसांना शक्य नव्हतं सव्वीस ऑगस्टला संध्याकाळी साडेआठच्या सुमारास आनंदिघेचा मृत्यू झाला पण त्याआधी शिवसेनेचे सगळे मोठे नेते दिघेंच्या रुग्णालयात भेटीला गेले होते राज ठाकरे नारायण राणे उद्धव ठाकरे हे सगळे नेते दिघेंना भेटून गेले होते डॉक्टरांनी जी माहिती दिली होती त्यानुसार सव्वीस ऑगस्टला सगळे आनंद दिघेंवर शस्त्रक्रिया करण्यात आली होती त्यानंतर आनंदिघे यांची प्रकृती स्थिर होती ते लोकांशी बोलतही होते पण संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास आनंदिघे पहिला अटॅक आला आणि त्यानंतर साडेआठ वाजता त्यांचं निधन झालं डॉक्टरांनी आधी बातमी जाहीर केली नाही कारण साहजिकच हॉस्पिटल बाहेर प्रचंड गर्दी जमा व्हायला सुरुवात झाली होती पोलिसांना अरेंजमेंट करायला वेळ हवा होता त्यानंतरचे काही क्षण हे शांततेत गेले आणि त्यानंतर शिवसैनिकांची अशी भावना झाली की डॉक्टरांचं दुर्लक्ष झालं डॉक्टरांच्या हलगर्जीपणा झाला त्यामुळे आनंद दिघेंचा मृत्यू झाला त्यामुळे संतप्त शिवसैनिकांचा जमाव सिंघाणी हॉस्पिटलमध्ये घुसला व तोडफोड जाळपोळ सुरू केली दोनशे खाटांचं सिंघाणिया हॉस्पिटल हे होत्याच चा नव्हतं झालं हे हॉस्पिटल रेमणचे मालक विजयपद सिंघाणिया या उद्योगपत्याचं होतं त्यांनी यानंतर या सगळ्या प्रकरणाबद्दल शिवसेनेकडे माफीची मागणीही केली आणि नुकसान भरपाईची सुद्धा मागणी केली शिवसेनेनं माफी मागितली पण जमावाला भडकवण्याचा आरोप मात्र फेटा आला आणि सांगितलं की लोकांचं देखील दिघेंवरती प्रेम होतं आणि त्याच रागात त्यांनी हे कृत्य के केलं नंतर जेव्हा आनंद दिघे यांची अंत्ययात्रा निघाली तेव्हा शिवसेनेचे सगळे नेते त्याला उपस्थित होते आणि फक्त बाळासाहेब ठाकरे त्यांच्या अंत्ययात्रेला उपस्थित नव्हते तेव्हा बाळासाहेबांच्या अनुपस्थितीत सुद्धा बरीच चर्चा झाली पण बाळासाहेब ठाकरे हे खर तर घरातले होते पण त्यांच्या जीवाला मुंबईच्या दंगलीमुळे जो धोका होता त्यामुळे ते त्यांना ठाण्यात पोलिसांनी मनाई केली होती आणि या सुरक्षेच्या कारणास्तव आनंदगी यांच्या अंतयात्रेला बाळासाहेब येऊ शकले नाही पुढे याच रूपांतर जणू या एका गुडात झालं जे अजूनही समोर आलेलं नाहीये हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा